लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
निलंगा उदगीर जाणाऱ्या प्रवाशांची होते गैरसोय. उदगीर आगार निलंगा बस सोडेना, निलंगा आगार फेऱ्या वाढवेना. लातूर जिल्ह्यातील सध्या निलंगा आगाराच्या निलंगा उदगीर 9 बस चालू आहेत. त्या 9 बसेसना दिवसातून 54 फेऱ्या निलंगा उदगीर कराव्या लागतात आणि उदगीर डेपोची फक्त 2 बस निलंगा उदगीर या मार्गावर चालू आहेत, असे निलंगा आगार प्रमुख अनिल बिडवे यांचं म्हणणं आहे. उदगीर आगार अनेक वर्षापासून उदगीर निलंगा बस चालवत नाही. या मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना निलंगा आगाराच्या बसेसवर अवलंबून राहावं लागतं. निलंगा आगारच्या बसेस वेळेवर येत नाहीत. सध्या लग्न सराई सीझन चालू आहे, तरी लोकांना तास तासभर उन्हात वलांडीत मुख्य चौकात ना तेथे बसायची जागा आहे ना तेथे थांबायची जागा आहे. उन्हातच बसची वाट पाहावी लागत आहे. वलांडी हा गाव कर्नाटक सीमा भागाजवळ असल्याने प्रवासी मोठ्या प्रमाणात वलांडी ते देवणी उदगीर बसेसला पाहावयास मिळतात. त्यामुळे या मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांची मोठी हेळसांड होत आहे. उदगीर आगाराने या मार्गावर त्वरित बसेस सोडाव्यात अशी मागणी नागरिकातून उदगीर आगाराला करण्यात आली होती. उदगीर आगार निलंगा बस सोडेना, निलंगा आगार बसच्या फेऱ्या वाढवेनात, त्यामुळे प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. उदगीर निलंगा या 2 तालुक्यात देवणी तालुका अडकला आहे. देवणीसाठी स्वतंत्र बस नाही, त्यासाठी प्रवाशांना तासन तास ताटकळत उभा राहावं लागतं. बसविना प्रवाशांचे हाल होत आहेत. याकडे मात्र दुर्लक्ष होत असल्याने प्रवाशातून नाराजी व्यक्त केली जाते. उदगीर तालुक्याने देवणी ते उदगीर स्वतंत्र बसेस चालू करावी अशी मागणी नागरिकातून उदगीर आगाराला करण्यात येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात उदगीर तालुका सर्वात मोठा तालुका आहे. या तालुक्याला महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या सीमा अगदी 10-20 किलोमीटर अंतरावर आहेत. या राज्याचे व्यवहार उदगीरशी आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात दळणवळण आहे. त्यामुळे उदगीरसाठी अपेक्षापेक्षा मुबलक बसेस उपलब्ध आहेत. त्यामुळे उदगीर तालुक्याचा विकास होईल, लोकांना लागणाऱ्या भौतिक सुविधांचं काय असा सवाल निर्माण झाला आहे. त्यामुळे उदगीर निलंगा आगाराकडून होणारी प्रवाशांची गैरसोय थांबवावी अशी मागणी नागरिकातून केली जाते. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.